नमस्कार मंडळी, मी स्वाती तुमचे सर्वांचे स्वागत करते स्वातीस मराठी रेसिपीमध्ये. आज आपल्याला बनवायचा आहे एकदम खमंग चवीचा वर्षभर टिकणारा कांदा लसूण मसाला. सगळ्यात अगोदर आपल्याला कांदा लसूण मसाल्यासाठी कुठले साहित्य घ्यायचे ते बघायचं आहे. तर या ठिकाणी 10 ग्राम आणि 20 ग्रामसाठी जे साहित्य लागणार आहे ते सुरुवातीला बघूया. मोहरी घेतलेली आहे आपण 20 ग्राम, चक्रफूल घेतलेले आहे आपण 20 ग्राम, लवंगा घेतलेले आहेत आपण 20 ग्राम, मिरे घेतलेले आहेत आपण 20 ग्राम, मेथी दाणे घेतलेले आहेत आपण 20 ग्राम, हिरवी वेलची आपण घेतलेली आहे 20 ग्राम, शहाजिरे घेतलेले आहेत आपण 20 ग्राम, दालचिनी घेतलेली आहे आपण 20 ग्राम आणि मसाला वेलची घेतलेली आहे आपण 20 ग्राम, जावित्री आणि लाल फूल घेतलेले आहे आपण 10-10 ग्राम. जावित्री आणि लाल फूल दिसण्यासाठी थोडेफार सारखेच असतात, फक्त आकाराने थोडे लहान मोठे असतात. जावित्री आपण 10 ग्राम घेतलेली आहे आणि लाल फूल देखील आपण 10 ग्राम घेतलेला आहे. आता या ठिकाणी आपण 100 ग्राम जिरे घेतलेले आहेत, 200 ग्राम आपण या ठिकाणी मीठ घेतलेले आहे, 10 ग्राम आपण या ठिकाणी जायफळ घेतलेले आहे, 20 ग्राम आपण या ठिकाणी हळकुंड घेतलेले आहे, सुंठ घेतलेली आहे आपण 30 ग्राम, सुकं खोबरं घेतलेलं आहे मी या ठिकाणी 500 ग्राम, खोबरं मी या ठिकाणी किसून घेतलेलं आहे. या ठिकाणी आपण तेजपत्ता घेतलेला आहे 10 ग्राम, तुम्ही याचे तुकडे करून घेऊ शकता. त्याचबरोबर आपण या ठिकाणी पांढरे तीळ घेतलेले आहेत 50 ग्राम, खसखस घेतलेली आहे आपण 50 ग्राम, दगडफूल घेतलेले आहे आपण 10 ग्राम, बडीशोप घेतलेली आहे आपण 20 ग्राम, इंदोरी धने घेतलेले आहेत आपण 250 ग्राम. जे साहित्य आपल्याला कोरडे किंवा सुके भाजून घ्यायचे आहे ते मी या ठिकाणी एकत्रित तुम्हाला दाखवत आहे. आता या ठिकाणी आपल्याला कांदा लागणार आहे अर्धा किलो, लसण लागणार आहे आपल्याला पाव किलो. पाव किलो मी या ठिकाणी लसण घेतलेलं आहे, लसण आपण सोलून घेतलेलं आहे आणि अर्धा किलो आपण या ठिकाणी कांदे घेतलेले आहेत. हा मसाला बनवण्यासाठी आपल्याला 4 प्रकारच्या मिरच्याचा वापर करायचा आहे. 4 प्रकारच्या मिरच्या का वापरायच्या ते देखील मी तुम्हाला सांगणार आहे. सर्वात अगोदर या ठिकाणी मी तुम्हाला दाखवत आहे बेडगी मिरची. बेडगी मिरची आकाराने थोडीशी लांब असते आणि याची जी स्किन असते ती थोडीशी आकसलेली असते. बेडगी मिरची चवीला छान असते आणि रंगाला देखील मस्त असते. ती आपण घेतलेली 250 ग्राम. त्यानंतर आपण 250 ग्राम या ठिकाणी काश्मीरी मिरची घेतलेली आहे. काश्मीरी मिरची देखील बेडगी मिरची सारखीच थोडीशी आकसलेली असते. याची देखील जी स्किन आहे ती थोडीशी आकसल्यासारखी असते. याचा रंग मात्र थोडासा काळपट असतो. काश्मीरी जी मिरची आहे ती थोडीशी पसरट असते, थोडीशी साईजला छोटी असते. काश्मीरी मिरची आपण रंगासाठी वापरलेली आहे. त्यानंतर आपण या ठिकाणी गुंटूर मिरची घेतलेली आहे 250 ग्राम. पांडी मिरची देखील म्हटले जाते. ही चवीला मध्यम तिखट असते, जास्त तिखट नसते, थोडीशी कमी तिखट असते. मसाला आपला तिखट होण्यासाठी किंवा मसाल्याला छान झणझणीतपणा येण्यासाठी आपण या ठिकाणी 250 ग्राम लवंगी मिरची घेतलेली आहे. ही मिरची आकाराने छोटी असते. तर लवंगी मिरचीचे देखील वेगवेगळे प्रकार आहेत. लवंगी मिरची देखील थोडीशी लांब स्वरूपाची देखील येते, छोट्या साईजची देखील येते. तर ही मिरची जी आहे ती चवीला खूप तिखट असते, यामुळे आपल्या मसाल्याला थोडासा तिखटपणा येतो.
एक दिवस मी उन्हाला चारही मिरच्या वाळवून घेतलेल्या आहेत आणि याचे देठं काढून घेतलेले आहेत. उन्हाला मिरची वाळवल्यामुळे मिरची लवकर वाटल्या जाते आणि याचे देठं देखील लवकर निघतात. त्यासाठी आपल्याला या मिरच्या उन्हाला छान कडकडीत अशा वाळवून घ्यायच्या आहेत. जास्त देखील आपल्याला मिरच्या उन्हाला वाळवायच्या नाही आहेत, फक्त एखाद दिवस आपल्याला या मिरच्या वाळवून घ्यायच्या आहेत. मिरच्या जर तुम्ही 2 ते 3 दिवस कडकडीत उन्हामध्ये जर ठेवल्या त्याचा रंग फिकट पडू शकतो, त्यामुळे आपल्याला मिरच्या फक्त एक दिवसच उन्हामध्ये वाळवून घ्यायच्या आहेत. आता सर्वात अगोदर आपल्याला मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. या ठिकाणी गॅसवरती मी एक लोखंडी कढई ठेवलेली आहे आणि यामध्ये आपल्याला आता सर्व मिरच्या भाजून घ्यायच्या आहेत. तर सुरुवातीला मी या ठिकाणी बेडगी मिरची भाजत आहे. मिरची छान कुरकुरीत होईपर्यंत आपल्याला ही भाजून घ्यायची आहे. कढई छोटी आहे त्यामुळे मी या ठिकाणी प्रत्येक मिरची दोनदा करून भाजून घेणार आहे. आपली जी मिरची आहे ती छान भाजलेली आहे. बाकीची बेडगी मिरची जी राहिलेली आहे ती देखील मी या ठिकाणी भाजून घेतलेली आहे. आता या ठिकाणी आपल्याला काश्मीरी मिरची भाजून घ्यायची आहे. तर बघू शकता तुम्ही काश्मीरी जी मिरची आहे ती थोडीशी ब्राऊन रंगामध्ये आहे. आता आपल्याला ही मिरची देखील भाजून घ्यायची आहे. तुम्हाला जर काश्मीरी मिरची भेटली नाही तर तुम्ही या ठिकाणी पाव किलो लवंगी मिरची, पाव किलो तुम्ही बेडगी मिरची आणि अर्धा किलो तुम्ही या ठिकाणी पांडी मिरची असते किंवा गुंटूर मिरची असते ती वापरू शकता. बेडगी मिरचीमुळे देखील आपल्या मसाल्याला रंग छान येतो, त्यामुळे तुम्ही फक्त बेडगी मिरची वापरली तरी देखील आपला मसाला छान तयार होतो. तर काश्मीरी मिरची देखील मी या ठिकाणी छान भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला ही मिरची देखील काढून घ्यायची आहे. सर्व मिरच्या मी एकाच भांड्यामध्ये काढून घेणार आहे, कारण आपल्याला सर्व मिरच्या एकत्रितच बारीक करून घ्यायच्या आहेत. लवंगी मिरची देखील आपण छान भाजून घेतलेली आहे. आता आपल्याला हे सर्व मिरच्या एकाच भांड्यामध्ये काढून थंड करून घ्यायच्या आहेत. जे मसाले भाजण्यासाठी आपल्याला तेलाची गरज नाहीये ते मसाले आपल्याला सगळ्यात अगोदर भाजून घ्यायचे आहेत. सुरुवातीला आपल्याला धने भाजून घ्यायचे आहेत. मी या ठिकाणी इंदोरी धने घेतलेले आहेत 250 ग्राम. इंदोरी धन्याला चव छान असते आणि खुशबू देखील मस्त असते. आता आपल्याला धने देखील छान खमंग असे भाजून घ्यायचे आहेत. तर धने देखील मी एक 2 ते 3 मिनिट छान भाजून घेतलेले आहेत. आपले जे धने आहेत ते देखील मस्त असे भाजलेले आहेत. आता आपल्याला हे धने देखील काढून घ्यायचे आहे. एका ताटामध्ये मी हे काढून घेतलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी तीळ भाजून घ्यायचे आहेत. तीळ भाजण्यासाठी देखील आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये. तीळ भाजण्यासाठी जास्त वेळ लागत. 50 ग्राम आपण या ठिकाणी पांढरे तीळ घेतलेले. तीळ देखील आपल्याला छान खमंग असे भाजून घ्यायचे. तीळ देखील आपले मस्त असे भाजलेले आहेत. आता तीळ देखील आपल्याला धन्यावरतीच काढून घ्यायचे आहेत. आता आपल्याला या ठिकाणी जिरे भाजून घ्यायचे आहे. 100 ग्राम आपण या ठिकाणी साधे जिरे घेतलेले आहेत. आता जिरे देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. जिरे भाजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. जिऱ्याला देखील आपल्याला छान खमंग असं भाजून घ्यायचं आहे. आपले जे जिरे आहेत ते देखील मस्त असे भाजलेले आहेत. आता आपल्याला या ठिकाणी जिरे देखील काढून घ्यायचे आहेत. तिळावरतीच मी जिरे देखील टाकून घेतलेले आहेत. आता यामध्ये आपल्याला मोहरी भाजून घ्यायची आहे. मोहरी भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. मोहरी आपली लगेचच भाजते. छोटी मोहरी आपण 20 ग्राम घेतलेली आहे.
आता या ठिकाणी मोहरी देखील आपली छान भाजलेली आहे. आता मोहरी आपल्याला काढून घ्यायची आहे. या ठिकाणी आपण 20 ग्राम बडीशोप घेतलेली आहे. बडीशोप देखील आपल्याला छान खमंग अशी भाजून घ्यायची आहे. बडीशोपमुळे आपल्या मसाल्याला छान चव येते. तुम्हाला जर टाकायची नसेल तर तुम्ही स्किप करू शकता. बडीशोप देखील मी या ठिकाणी छान भाजून घेतलेली आहे. बडीशोप देखील आपल्याला काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला खसखस भाजून घ्यायची आहे. खसखस भाजण्यासाठी देखील आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये आणि खसखस देखील लगेचच भाजते. आता मी खसखस भाजून घेणार आहे. कढईमध्ये मी खसखस टाकलेली आहे आणि खसखस भाजण्यासाठी जास्त वेळ लागत नाही. आपली जी खसखस आहे ती लगेचच भाजते. खसखस आपली भाजलेली आहे. खसखसमधून देखील तडतड असा आवाज येत आहे. आता आपल्याला ही खसखस देखील ताटामध्ये काढून घ्यायची आहे. आता या ठिकाणी आपल्याला तमालपत्र भाजून घ्यायचं आहे. तमालपत्र भाजण्यासाठी देखील आपल्याला तेलाचा वापर करायचा नाहीये. तमालपत्र तुम्ही या ठिकाणी बारीक अशी कट करून घेऊ शकता, त्यामुळे भाजण्यासाठी सोपं जाईल. आता तमालपत्र देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे. तमालपत्र आपण या ठिकाणी 10 ग्राम घेतलेले आहेत. तमालपत्र देखील मी या ठिकाणी छान भाजून घेतलेले आहे. तमालपत्र देखील आपल्याला काढून घ्यायचे आहे. या ठिकाणी आपल्याला दगडफूल भाजून घ्यायचं आहे. दगडफूल भाजण्यासाठी देखील जास्त वेळ लागत नाही. दगडफूल लगेचच भाजतं. दगडफूल आपण भाजून घेतलेले आहे, त्यामधून धूर येत आहे. आता आपल्याला हे फूल देखील काढून घ्यायचं आहे. आता कढईमध्ये आपल्याला 2 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. आता तेलावरती आपल्याला जे छोटे छोटे मसाले आहेत ते भाजून घ्यायचे आहेत. जे छोटे मसाले आहेत ते आपण एकत्रित भाजून घेऊया. कढईमध्ये आपण स्टार फूल टाकलेलं आहे 20 ग्राम, मसाला वेलची टाकलेली आहे आपण 20 ग्राम आणि मिरे टाकलेले आहेत आपण 20 ग्राम, लवंगा टाकलेले आहेत आपण 20 ग्राम. हे सर्व साहित्य एकाच आकाराचे आहेत आणि हे मसाले भाजण्यासाठी सारखाच वेळ लागतो, त्यामुळे आपण हे सर्व साहित्य एकत्रित टाकलेले आहेत. आता हे सर्व साहित्य आपण एकत्रित भाजून घेऊया. आता हे मसाले आपल्याला तेलावरती भाजून घ्यायचे आहेत किंवा तेलामध्ये तळून घ्यायचे आहेत. हे मसाले देखील आपले छान भाजलेले आहेत. आता आपल्याला हे मसाले काढून घ्यायचे आहेत. आता सेम तेलामध्ये आपल्याला या ठिकाणी हिरवी वेलची टाकून घ्यायची आहे, जायपत्री टाकून घ्यायची आहे आणि त्याचबरोबर लाल फूल देखील टाकून घ्यायचं आहे. हे मसाले सोबतच आपण भाजून घेऊया. हे मसाले लगेचच भाजले जातात. आता हे मसाले देखील आपल्याला तेलावरती छान भाजून घ्यायचे. आता हे मसाले देखील आपले छान भाजलेले आहेत. आता आपल्याला हे मसाले देखील काढून घ्यायचे आहेत. आता या ठिकाणी आपल्याला दालचिनी भाजून घ्यायची आहे. दालचिनी भाजण्यासाठी थोडासा वेळ लागतो, त्यामुळे आपल्याला दालचिनी सेपरेट अशी भाजून घ्यायची आहे. दालचिनी देखील मी तेलामध्ये छान तळून घेतलेली आहे. आपली जी दालचिनी आहे ती देखील छान भाजलेली आहे. तेलामध्ये आपल्याला मेथीदाणे टाकून घ्यायचे आहेत. मेथीदाणे देखील आपल्याला छान भाजून घ्यायचे आहेत. मेथीदाणे देखील मी अर्धा ते 1 मिनिट छान भाजून घेतलेले आहे. आता मेथीदाण्यासोबतच मी या ठिकाणी शहाजिरे टाकून घेणार आहे, कारण शहाजिरे आकाराने खूप छोटे आहेत, कढईमध्ये टाकल्यानंतर काढण्यासाठी अवघड जातं, त्यामुळे मेथीदाणे भाजल्यानंतर आपल्याला शहाजिरे टाकून घ्यायचे आहेत. त्यामुळे शहाजिरे आणि मेथीदाणे काढण्यासाठी आपल्याला सोपं जाईल. शहाजिरे आणि मेथीदाणे काढून घ्यायचे आहेत. आता कढईमध्ये मी आणखीन 2 चमचे तेल टाकलेलं आहे. खोबऱ्याचा रंग बदलत नाही तोपर्यंत आपल्याला हे खोबरं भाजून घ्यायचं आहे. खोबरं जर कच्चं राहिलं तर आपला मसाला खराब होऊ शकतो आणि मसाल्याला कुंबट असा वास येऊ शकतो. त्यासाठी आपल्याला खोबऱ्याचा रंग पूर्णपणे थोडासा काळपट किंवा ब्राऊन होत नाही तोपर्यंत आपल्याला खोबरं छान तेलावरती परतून घ्यायचं आहे.
तर कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे तेल टाकून हे खोबरं छान परतून घेतलेलं आहे. खोबऱ्याचा रंग पूर्णपणे बदललेला आहे. खोबरं अजिबात पांढरं दिसत नाहीये. खोबरं आपण पूर्णपणे छान काळपट रंगामध्ये भाजून घेतलेलं आहे. आता आपल्याला खोबरं देखील काढून घ्यायचं आहे. खोबरं आपल्याला इतर मसाल्यासोबत एकत्रित न टाकता खोबरं आपल्याला साईडला वेगळ्या भांड्यामध्ये काढून घ्यायचं आहे. कढईमध्ये आपण 2 ते 3 चमचे परत तेल टाकून घेतलेले आहे आणि यामध्ये आता आपल्याला काही मसाले तळून घ्यायचे आहेत. जायफळ मी या ठिकाणी फोडून घेतलेलं आहे. त्याचबरोबर हळकुंड देखील आपण फोडून घेतलेले आहे आणि जी सुंठ आहे ती देखील आपण फोडून घेतलेली आहे. आता हे तिन्ही साहित्य आपल्याला तेलामध्ये तळून घ्यायचे आहे. जायफळ, हळद आणि सुंठ आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. तर तेलामध्ये मी या ठिकाणी जायफळ टाकलेलं आहे आणि फोडलेले हळकुंड टाकून घेतलेले आहेत. हळकुंड आणि जायफळ आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायचं आहे. जायफळ आपलं छान फुललेलं आहे आणि आपले जे हळकुंड आहेत ते देखील छान फुललेले आहेत. हळकुंड आणि जायफळ मी छान तळून घेतलेलं आहे. आता आपल्याला हे काढून घ्यायचं आहे. त्याच तेलामध्ये आपल्याला या ठिकाणी सुंठ टाकून घ्यायची आहे. आता सुंठ देखील आपल्याला छान फुलेपर्यंत तळून घ्यायची आहे. बघू शकता तुम्ही आपली जी सुंठ आहे ती देखील छान फुललेली आहे. आता आपल्याला ही सुंठ देखील काढून घ्यायची आहे. हे उरलेले जे तेल आहे ते आपण भाजलेल्या मसाल्यावरती टाकून घेतलेलं आहे. कढई मी या ठिकाणी क्लीन करून घेतलेली आहे. आता कढईमध्ये आपल्याला 4 ते 5 चमचे तेल टाकून घ्यायचं आहे. जो आपण अर्धा किलो कांदा घेतला होता तो कांदा आपल्याला उभ्या आकारामध्ये पातळ असा कट करून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला तेलावरती छान शिजवून घ्यायचा आहे. जो उभ्या आकारामध्ये पातळ असा चिरलेला कांदा आहे तो आपल्याला तेलावरती टाकून घ्यायचा आहे आणि हा कांदा आपल्याला छान याचा रंग बदलत नाही तोपर्यंत शिजवून घ्यायचा आहे. कांद्यामध्ये आपल्याला पाणी न टाकता हा कांदा आपल्याला छान शिजवून घ्यायचा आहे. कांदा शिजण्यासाठी आपल्याला 20 ते 25 मिनिट लागू शकतात. त्यामुळे तुम्ही हा मसाला भाजेपर्यंत गॅसवरती दुसऱ्या साईडला हा कांदा तळण्यासाठी किंवा भाजण्यासाठी साईडला ठेवू शकता. पण मी या ठिकाणी कांदा सगळ्यात शेवटी भाजून घेत आहे. कांदा आपल्याला अधूनमधूनच फक्त आपल्याला हलवून घ्यायचा आहे. पहिल्यापेक्षा कांद्याचा आता रंग बदललेला आहे. कांदा आपला पूर्णपणे ओला झालेला आहे, याला पाणी सुटलेलं आहे. यामध्येच आता आपल्याला हा कांदा छान शिजून घ्यायचा आहे. कांदा जरी असा सोडला तरी देखील आपल्याला मध्ये मध्ये याला हलवून घ्यायचा आहे. कांदा आपला छान भाजलेला आहे, तुम्ही बघू शकता. कांद्याचा जो रंग आहे तो आता पूर्णपणे बदलत आहे. कांदा जो आहे तो अजिबात पांढरा दिसत नाहीये. पूर्ण कांदा आपण काळपट रंगामध्ये छान तळून घेतलेला आहे. हा कांदा शिजवण्यासाठी मला 20 मिनिट लागलेले आहेत. कांदा अशा पद्धतीने शिजवून टाकल्यामुळे आपला जो मसाला आहे तो जास्त दिवस टिकतो, अजिबात खराब होत नाही. मसाल्यामधून कांद्याचा वास देखील येत नाही. काळ्या मसाल्यामध्ये आपण कांदा वाळवून टाकतो आणि कांदा लसण मसाल्यामध्ये आपण कांदा अशा पद्धतीने शिजवून टाकतो. तर या ठिकाणी आता मसाल्याचे सर्व साहित्य आपण भाजून घेतलेले आहेत. या ठिकाणी आपण खोबरं वेगळ्या भांड्यात काढलेलं आहे, कांदा वेगळ्या भांड्यात काढलेला आहे आणि लसण देखील आपण वेगळा काढलेला आहे. जेव्हा आपण मसाला बारीक करतो तेव्हा आपल्याला या मिठाचा वापर करायचा आहे. लसण बारीक करताना आपल्याला या मिठाचा वापर करायचा आहे. तुम्हाला हा मसाला कांडकावरती बाहेर वाटण्यासाठी न्यायचा असेल, खसखस आणि खोबरं तुम्हाला घरीच बारीक करून घ्यायचं आहे. मीठ वेगळं न्यायचं आहे आणि लसण वेगळं न्यायचं आहे.
कांदा देखील तुम्हाला घरीच बारीक करायचा आहे. लसण देखील आपल्याला घरीच बारीक करायचा असतो. तिन्ही साहित्य आपल्याला मिक्सरला बारीक करून वेगवेगळ्या डब्यामध्ये घेऊन जायचे असतात. या ठिकाणी मी कोथिंबीरीचा देखील वापर करणार आहे. तर या ठिकाणी मी एक जोडी कोथिंबीर स्वच्छ धुवून बारीक कट करून उन्हाला वाळवून घेतलेली आहे आणि ही वाळलेली जी कोथिंबीर आहे ती मी या मसाल्यामध्ये वापरणार आहे. या मसाल्यामध्ये ओल्या कोथिंबीरीचा वापर केला जातो, पण मी या ठिकाणी सुकलेल्या कोथिंबीरीचा वापर करणार आहे. तर तुम्हाला हवं असल्यास तुम्ही या ठिकाणी ओली कोथिंबीर देखील वापरू शकता. 1 किलो मिरचीच्या प्रमाणामध्ये हा मसाला आहे, त्यामुळे हा मसाला मी घरीच मिक्सरला बारीक करून घेणार आहे. तुम्हाला जर घरी मसाला तयार करायचा असेल, कंटिन्यू मिक्सर न चालवता 2 भांडे आपल्याला काढून घ्यायचे आहेत. त्यानंतर मिक्सरला आपल्याला अर्धा घंट्यासाठी थंड होऊ द्यायचा आहे. त्यानंतर परत आपल्याला हा मसाला वाटून घ्यायचा आहे. मिक्सरच्या भांड्यामध्ये जेवढ्या बसतील तेवढ्या मी मिरच्या टाकत आहे. यामध्ये आपल्याला थोडंसं मीठ टाकून घ्यायचं आहे. मीठ टाकल्यामुळे आपल्या मिरच्या लवकर बारीक होतात आणि शक्यतो थोडा थोडा मसाला करूनच वाटा, लवकर बारीक होत. अशा पद्धतीने मी हा मसाला वाटून घेतलेला आहे. बघू शकता मिक्सरला देखील आपला हा मसाला एकदम छान बारीक असा तयार होतो. तर 3 किलो किंवा 5 किलो मसाला असेल तर बाहेर वाटून देतात. आता सर्व मसाला मी या ठिकाणी बारीक करून घेणार आहे. हा मसाला वाटण्यासाठी मला पूर्ण एक दिवस लागलेला आहे. या ठिकाणी मी खोबरं, कांदा आणि कोथिंबीर एकत्रित बारीक करून घेतलेला आहे आणि वेगळ्या भांड्यामध्ये काढलेला आहे. आता सगळ्यात शेवटी या ठिकाणी आपल्याला लसण बारीक करून घ्यायचा आहे. लसणामध्ये मी मीठ टाकून हा लसण बारीक करून घेतलेला आहे. तयार झालेल्या मसाल्यामध्ये आपल्याला खोबरं, कांदा आणि लसण मिक्स करून घ्यायचा आहे. त्यासाठी आपल्याला एका मोठ्या भांड्यामध्ये हा मसाला काढून घ्यायचा आहे. वाटून घेतलेलं खोबरं, कांदा, लसण यामध्ये टाकून हा मसाला आपल्याला छान मिक्स करून घ्यायचा आहे. बरेच जण हाताने हा मसाला मिक्स करतात, पण हाताने मसाला मिक्स करण्याची अजिबात गरज नाहीये. हाताने जर हा मसाला मिक्स केला तर हाताची आग होऊ शकते. तर हा मसाला मिक्स करण्यासाठी तुम्ही मिक्सरचा वापर करू शकता. यामध्ये कांदा, लसण आणि खोबरं टाकल्यानंतर हा मसाला परत एकदा मिक्सरला फिरवून घ्या. फक्त आपल्याला मिक्सरला प्लस मोडवरती एकदा याला फिरवून घ्यायचा आहे. सर्व मसाला आपला छान एकजीव होतो. आणि नंतर मी हा मसाला मिक्सरला एकदा फिरवून घेतलेला आहे. टाकलेले सर्व साहित्य छान मिक्स झालेले आहेत आणि एकदम खमंग चवीचा आणि सुंदर रंगाचा वर्षभर टिकणारा आपला कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. अजिबात खराब होणार नाही. हा मसाला जर भाजीला टाकला तर भाजीमध्ये आपल्याला जिरे पावडर, धने पावडर टाकण्याची अजिबात गरज भासणार नाही. एकदम खमंग चवीची आपली भाजी देखील तयार होईल. या मसाल्यापासून तयार होणारी भाजी देखील एकदम खमंग चवीची तयार होईल. पूर्ण किचनमध्ये याचा घमघमाट खूप मस्त असा येत आहे. एकदम छान चवीचा आपला हा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. मार्केटमध्ये मिळतो त्यापेक्षा कितीतरी पटीने घरी तयार केलेला मसाला छान तयार होतो. तुम्हाला लागेल तसा छोट्या भरणीमध्ये मसाला काढून घ्यायचा आणि बाकीचा मसाला तुम्ही सारखा सारखा याला हात न लावता एका भरणीमध्ये हा मसाला छान बंद करून ठेवायचा. मिरच्या बारीक करताना मी यामध्ये 10 पावडर हिंग टाकलेला आहे. हिंग टाकल्यामुळे मसाला जास्त दिवस टिकण्यास मदत होते. एकदम खमंग चवीचा आपला हा कांदा लसूण मसाला तयार झालेला आहे. तर तुम्हाला आजची ही कांदा लसूण मसाल्याची रेसिपी कशी वाटली ते मला कमेंट करून नक्की कळवा. व्हिडिओ जर आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा. अशाच नवनवीन रेसिपी बघण्यासाठी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करा. भेटूया तशीच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत धन्यवाद.